नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे आसास ना? आज आमका जाऊचा होता अजिंक्यतारा किल्ल्यावरती, त्या रोडला जाऊचा होता आणि रात्र चाललेली, नऊ दहा वाजलेले. दहा वाजता म्हटलं आपण जाऊया, तर गाडी वगैरे काढलं आणि वाटेक लागलो आपण. आणि वाटेक लागलो तर का पुढे येऊन बघतो तर एक नवीन प्रकल्प दिसलो आमका ह्यो, श्री ॲक्वा म्हणून water A T M. A T M A T M पैसे काढूचा होता, पाणी काढूचा पण ए टी एम असा. एक रुपयात एक लिटर पाणी, दोन रुपयात दोन लिटर असा, दहा रुपयात दहा लिटर पाणी असा, मस्त पाणी असा. थंय आपण मग पुढे येलो आणि बघा सर्कलला मस्त की तोप ठेवलेलो होतो बस स्टँडच्या त्या. आणि मस्त की पान वगैरे खालो आम्ही, मतलब पान जरा घेऊया गोड मस्त की खालो आणि वाटेक लागलो. ओ बाबा बाबा, रायडर बघा कसली होते साताऱ्यात. आणि व्ही आय पी नंबरवाले रायडर असतात, झाप झाप करून जातात. बस स्टँडकडनं आम्ही वाटेक लागलो वरती. आमका जाऊचा होता अजिंक्यतारा फोर्ट त्या रोडला, म्हणजे वरती एकदम वरती टोकाक मस्त गेलो. सर्कल विरकल बघितलं, सर्कलकडनं गेलो. हय बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त की स्मारक असा, छोटासाच गार्डन असा, मस्त की बनवल्यानी. त्या त्यांना बघत बघत म्हटलं वाटेक लागलो हळूहळू. आणि पुढे आम्ही थेट वरती अजिंक्यतारा रोडवरती जाता त्या रोडला वाटेक लागलो. अजिंक्यतारा किल्ला म्हणून मस्त वरती रोड असा. इलो वरती तर बघा कसा भारी वाटत होता आणि लाईटी बिटी मस्त. आणि वरती बघा एकदम काळोख आणि पूर्ण सातारा वरनं दिसत होता, लांबपर्यंत सगळ्या लाईटीत लाईटी दिसत होते. मस्त रोड असा वरती भारीपैकी असा. आणि हे रायडर बघा काय ते करत होते, इकडनं तिकडे गारा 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 अल्टो फिरवत होते. आणि त्यांका काय करूचा होता नक्की माहीत नव्हता. मग नंतर समजलं आमका की त्यांका फोटो शूटिंग करूचे असा म्हणून आडवी तिडवी गाडी लावून फोटोशूट करत होते. आणि त्यांनी जसे फोटोशूट काढूक सुरू केले आणि मग आमच्या भावाक जरा ह्या वाटला, म्हटलं आम्ही पण फोटो काढूया आपल्या इनोवाचे. आपल्या इनोवा क्रिस्टा असा, मग त्याचे फोटो वगैरे काढले त्यांना मस्तपैकी. आणि आम्ही वाटेक लागलो खालती. ते डॉगेश भाई एवढ्या उंच चढाव चढाव वरती कसो गेलो काय माहिती. सगळ्यांच्या आम्ही गाडी घेऊन जात होतो आणि हो चलत चलत गेलो. नाही ना बघा मस्त रस्तो असा. आणि थंय ना खालती येऊन बघतो तर काय हय म्हटलं जास्त गाडी दिसतात, काहीतरी विषय असा. मग आम्ही पण म्हटलं वरती जाऊन बघूया. तर वरती जाऊन बघतो तर काय चार खांब आणि एक स्पॉट असा. आणि हे सगळी काळी टकली दिसतात ती भूतान आहेत, माणसं असत. आणि हो कोणतरी हय उडत होतो आकाशकंदील आग लावून, पण तो काय उडत नाही होतो, खालतीच पडलो. आणि हय येऊन पुढे बघतो तर काय चार खांब बघा मस्त असत. आणि लायटिंग मध्ये सगळे काढून ठेवलेले आणि कारण हय सगळे कपल स्पॉट येऊन बसलेले आणि त्यांनी काढले की लाईट गेली ते माहीत नाही, पण लाईटी काढलेले होते. आणि सगळा काळो काळो होतो आणि वरना बघा कसं दिसतं आता. आणि थंय आम्ही वाटेक लागलो खाली. आणि खाली एक आमच्यासोबत मोठो स्कॅम झालो. आम्ही सोडो पिऊक गेलो आणि त्या मोठा फेमस सोड्याचं दुकान असा, पण काय करणार सोडेच बंद झालो. आणि म्हणलं वरच्या दुकान जावा, एवढं संपलो, एवढी गर्दी होती थंय. आणि थंय आम्ही थेट घराच्या दिशे वाटेक लागलो आणि हळूहळू घरा वाटेक लागलो. आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. व्हिडिओवर लाईक शेअर फॉलो नक्की करा. आणि हे बघा आमचं बोको वाट बघत होतो मुजाबाई. Bye bye.